अतिशय पुण्यवान होत्या. त्यांनी त्यांची महिलांची त्यांनी फौज तयार केली होती. खूप महादेव मंदिराचं त्यांनी देशामध्ये पुनर्जीवन केले, महादेव मंदिर बांधले. आणि काशी जो घाट आहे यमुनेवर ते अहिल्यादेवीचं नाव बांधलेला. अतिशय पुण्यवान होत्या. त्यांच्याबद्दल आपला आदर्श घेतला पाहिजे, काम कसं करावं. आम्ही सकाळी आठ वाजता आमच्या गल्लीमध्ये केली साजरी, नंतर इथे पक्ष कार्यालय चालू
अच्छा, तरुण अ, मुलींना सुद्धा अहिल्याबाई होळकर यांच्याकडून काय?
आहे. नाही, त्यांची शिकवण म्हणजे अतिशय, त्यांनी स्वतःच्या मुलाचं चुकल्यावर शिक्षा केली मुलाला अहिल्यादेवींनी.
बरं, आपण अ, अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये होतात, एकनिष्ठ होतात म्हणून अशी ओळख आहे, तरी पण आपण सोडचिठ्ठी दिलेली आहे.
हो हो पंचेचाळीस वर्ष होतं. हां, ते मला सगळं काँग्रेस पक्ष नात्यागोत्यात गुंतला होता इथे, ते मला आवडलं नाही. आपण सर्व जनतेसोबत काम करायची केलेला माणूस आहे आणि मला आवडलं नाही. लोक ला नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ असेंब्ली आहेत विधानसभा, त्याच्यामध्ये माझी मागणी होती हायकमांडला एक ओबीसी द्या. ओबीसी म्हणजे नागरिकांचा मागास अबकडं, या जिल्ह्यामध्ये साठ पासष्ट टक्के ओबीसी आहेत, एकही दिले नाही. ती माझी नाराजी होती. ज्याने आग्रह धरून उमेदवारी घेतल्या एकही नऊपैकी आलं नाही, त्याचा खुलासा हायकमांड मागत नाही, म्हणून माझी नाराजी होती. हायकमांडचे मला आवडलं नाही. आग्रह धरून सा पाच पाच सहा सहा आमदार उभं करतात आणि एकही येत नाही, त्याचा खुलासा द्यायला पाहिजे. माणूस पक्षापेक्षा मोठा नसतो, म्हणून मला तिथं नको वाटलं. आणि भाजपचं काम चांगलं, अशोक चव्हाण साहेब काम करायची इच्छा आहे, आधी केलेले खूप दिवस.
बरं, आपण म्हणतात की काँग्रेस हा नात्यागोत्यामध्ये गुंतलेला पक्ष आहे, फक्त जिल्ह्यापुरताच आहे की आणि पूर्ण?
जिल्ह्यापुरता नाही, जिल्ह्यापुरता सांगतोय, नांदेडपुरतं बोलतोय. विधानसभेमध्ये एकही जागा नाही याचे कारण माझ्या डोळ्यासमोर होते. पाहिजे त्याला तिकीट नात्यात दिले. एक ओबीसी दिला असतं तर जागा निघाल्या असत्या सगळ्या, काहीतरी आले असते ना. ओबीसी संख्या ज्या जिल्ह्यामध्ये पासष्ट टक्के आहे, ओबीसी म्हणजे अबकडं सगळे.
अच्छा, ठीक.